Niphad panchayat समितीचे माजी सभापती, पिंपळगाव बाजार समितीचे विद्यमान संचालक, जाणता राजा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश पाटील यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्तानं बुधवारी 6 मार्चला सायंकाळी 6:30 वाजता पिंपळगाव बसवंत शहरातील भगवती ट्रान्सपोर्ट परिसरात अभिष्टचिंतन सोहळा होणार असल्याची माहिती राजाभाऊ पाटील मित्र परिवारानं दिली आहे. दरवर्षी थाटात व जल्लोषात साजरा होणारा पाटील यांचा वाढदिवस यंदा देखील मोठ्या जल्लोषात साजरा होणार आहे. वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा व आशीर्वाद स्वीकारण्यासाठी राजेश पाटील पिंपळगाव शहरातील भगवती ट्रान्सपोर्ट या ठिकाणी 6 तारखेला सायंकाळी उपस्थित राहून मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. शिवसेना, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार आदींनी या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन जाणता राजा मित्रमंडळ भगवती ट्रान्सपोर्ट पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.